हाय मामांनो, मावशांनो, सगळ्यांना. झालं का सगळ्यांचा चहा पाणी? आमचं तर नाही झालं अजून. आत्ताच आले शाळेतून. चाललंय मम्मीचं काम. तिला नको करू म्हणलं तरी करती. एवढं दुखतय तिला सांगतय माणूस नको करू, तरी करती या काम.
नको करू म्हणलं तरी करती.
आणि परत म्हणती माझं ही दुखतंय आणि माझं ती दुखतंय.
बघा.
तिकडं चाललंय शिवण्याचं, किरण दिदीचं टीव्ही बघायचं काम.
जम्पर कापायच्यात अजून. लय काम आहे भावा बहिणींनो.
मगाशी
पुरीला म्हणलं चहा करून दे, लय जीव कटाळ्यावाने झालाय.
देते ना. मगाशी देत होते मम्मीला फॉल, तर बसला एक कार्यक्रम होऊन भुंगात चावला.
तुझ्या अंगल्याला चिटकून आला होता.
भुंगाच लय चावला.
ए, ती फॉल वाळलं का बघ ग.
बोटाला चावला, पायाला चावला आणि ठणका उठला ना, लागले बॉम्बला जागेवर.
फॉल करायच्या, झंपर कापायच्या, भाऊ बहिणीनं झंपर शिवायच्यात. काय सांगाव तुम्हाला, तुमच्या पुन्हा वडवड कुणाला सांगू?
म्हणते नुसतं नाही करणार नाही करणार, आणि परत जाऊन बसते काम करायला.
नाही करणार म्हणून जमतंय का? मग किती म्हणलं नाही करणार तरी पण तुम्ही दिसताय ना पुढं.
थोडा आराम घ्यायचा पण. सकाळ बसली की डायरेक्ट संध्याकाळी झोपते.
आता कवापासून काम चाललंय माझं? कवापासून चाललंय बघू बरं, तुझ्या ध्यानात आहे का मला बघू दे.
तर मगाशी बसलेली, सकाळचं नाही मला माहित, सकाळी मी शाळेत गेलते.
हा, पण शाळेत तू उठली होती तेव्हा मी काय करत होती?
मी स्वयंपाक करत होते. काय माहित तू इकडं काय करीत होती.
बघ पिया, तिच्या सकाळचं ध्यानात नाही.
अगं पण मी तिकडं आंघोळ करून आले बर का, तेव्हा तू इथं झंपर काढते होती. मी तिकडे गेले चपात्या करायला, मग काय माहित मी गडबड केली, तू बाहेर आलती ना तवा.
लय लांबचं जर तुला वर्षा 6 महिन्याचं विचारलं तर कसं व्हायचं? तुझ्या सकाळचं ध्यानात नाही. होय भाऊ बहिणी.
पोरगी खुशाल म्हणते तर काय माहिती तर काय करत.
अगं मी तिकडं चपात्या करायला बसलेली ना.
बघितलं का?
मग चपात्या केल्या आणि तशीच गडबडीत गेले शाळेत. सकाळी इष्टी हुकलेली माझी गेली आणि बसले 10 वाजेपर्यंत तिथे स्टँडवर.
सकाळची बी काम वाटून असत्यात, कोणाकडे चपात्या कोणाकडे कालवण.
आता मी उद्यापासून कालवण करीत जाते. हा होय.
हो खरं ना.
मग तू उद्या सकाळ उठून भांडी घास, कालवण कर.
ए नको बाया, मी कालवण करीत जाईन. मामांनो मावशांनो काय करते हे, मीठच टाकत नाही कालवणात. कधी आळणी करते, कधी खराट करते, कधी मी आज तर मीठच नव्हतं टाकलं.
ती काळजीपूर्वक स्वयंपाक करत नाही.
आणि मी म्हणलं का नाही टाकलं, तर ती म्हणतील मीठ लय लांब होतं म्हणून माझ्या ध्यानातच नाही राहिलं.
बर चल ती दी साडी कना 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 हातात. जंपर कापाच्या अजून मानपाटी एक झाली.
उद्या सकाळची शाळा आहे आम्हाला.
म्हणजे शनिवार.
2 दिवस सुट्टी, मग सोमवार मंगळवार आम्हाला.
उद्या पिया तुझी किती वाजता शाळा सुटणार आहे? 4 वाजता. म्हणलं बाजार फिजार आणचाल. आता मला तर काय अवसर नाही बाय जायला बाजार फिजार.
उद्या ग मम्मी, उद्या तू स्वयंपाक नाही काय नाही.
हा
उद्या ती जाईन, मी जाईन लवकर 6ला.
बघू उद्याची उद्या. जा चहा कर जा पळ.
मामा मावशांना जाते चहा करायला.
झालं माझं.
लय राडा झालाय मामानं मावशांना किचन मध्ये. शिवनी लावलं झाडायला. देते करून मम्मीला चहा.
लय राडा झालाय घरात. लावलं शिवनील झाड आहे.
आ?
म्हणलं लावलं शिवनील झाड आहे.
काय?
झाड झाड.
म्हणजे लय झालंय. हो ना बाजूला.
तो ती पण पुसून घे चांगलं.
ऐ, मला पुसता येत नाही.
मग खाता येतं का?
हे निघा नाही.
पुसून घ्यायला लावलंय खरंच नाही.
अगं पुसून पण नाही निघणार हो. इतकं निब्बर निघणार.
काढायचं तरी पण पुसून. कस काय निघा नाही?
तू काढ ना, तुला लय येत. मला नाही येत.
लय कंटाळा करतोय.
तुला कटारी नाही ना? मग काढ.
कोकणी संपली काय ग?
लग
हो, इथं पिशवीत आहे.
पुढं.
लगेच संपली होय.
उद्या आहे सकाळची शाळा, उद्या जावं लागन लवकर, पहाटच उठावं लागन.
हा, तू तर लय पहाटच उठती.
उठते मी.
मग पहाटच उठावं लागतं.
उठते 7 वाजता.
7 वाजता उठते वय मी सकाळच्या.
उद्या तू 6 वाजता उठशील, पण अख्खा येळ तर तुला आरामासाठीच लागल.
ओ मम्मी, नाही झोपणार मी उद्या.
काय तुझा आराम सोप्पा चालतोय का?
दिवसभर दिवसभर आल्यापासून.
शिवरे, तुला प्यायचं आहे ना?
कवर सांगू प्यायचंय प्यायचंय, अगं मग सांगू सांगू.
अगं 10 वेळा सांग तरच तिला कळत.
अगं मम्मी, ती केल्यावर परत पेत पण नाही.
मी कवर म्हणते तुला मला प्यायची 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 प्यायची.
आता केल्यावर प्यायची प्यायची म्हणते, परत म्हणते मला नाही प्यायची केल्यावर.
प्यायची ना मला.
प्यायची प्यायची म्हणूनच पोट भरलं पाहिजे, परत नाही केलं पाहिजे म्हणून ती विचारते सारखं.
अगं बाहेर जाऊ चहा करायला जातो, चहा उचलतो मग विचारते.
तिने लय वेळा तसं केलंय. अगं मम्मी, ती चहा करायला लावला तिने मला आणि पेतच नाही मग.
हा.
परत म्हणती मला नाही प्यायचा, तूच पी.
नाही पिली की मग नरड्यात ठोस यायचा तिच्या.
म्हणजे मी पिते की ते पार मला विचारू विचारू जाम होतो, मग मला पिऊच वाटत नाही.
हम्म.
तू बी लय चाबरी झालीस बघ.
मग किती विचारते पार चहा हुसत नुसतं प्यायची का प्यायची का, चहा झाला तरी प्यायची का प्यायची का.
लय बोल बच्चन हाण नको, बस गप.
मग ती सारखीच म्हणते तशी.
काय तीन वेळा काय एका इळाचं सीताफळ पिकतंय का काय चार वेळा तापसाय जाते जा ठेवून दे.
काय काय शिकलंय.
नाही पिकलं, उद्या पिकल ती. काय 17 वेळा पोरगी दाबू दाबू करते.
अगं का
अगं उद्या पिकल ती. काय गोड पडणेवाली पोरगी करायला लागली बाई.
ती तशीच करती.
ए, तुला कोण बोललं नाही बरं का.
लय हाणीन तुला मी. पप्पाचा फोन आलाय मम्मी. मामानं मावशांना आलता पप्पाचा फोन. झालाय चहा, थोडासा लाल होऊन द्यायचा आता.
देवा.